आपली टाकी लिकेज आहे. लिकेज टाकी घरात घ्यायची का आपण?
हम्म.
लिकेज टाकी घरात घेतली पाहिजे का नाही घेतली पाहिजे माहिती आहे का? आपल्या घरामध्ये टाकी एक दिवस नसते, जोपर्यंत संपत नाही, महिना दीड महिना 2 महिना आपल्या घरात टाकी असते. लिकेज नॉर्मल आहे तर गॅस वाया जाणार 100% गॅस वाया जाणार. पण त्याचं लिकेजचं प्रमाण वाढलं, काय करून जाईल घरामध्ये? आणि आपल्या घरामध्ये किचनमध्ये देवघर असतं, जिथं दिवा आपला 24 तास चालू असतं.
हम्म.
छोटीशी स्पार्किंग जरी भेटली ना यांनी तरी पण घरामध्ये कार्यक्रम करणार आहे. म्हणून काय करायचं, लिकेज टाकी कधीच घरात घ्यायची नाही. आता तुम्हाला मी प्रेशर दाखवतो बघा गॅस टाकीचा. मी फक्त नॉर्मल टच करतोय. आता आपली टाकी लिकेज आहे बरं का मॅडम.
तुम्हाला
मी काय केलं, फक्त नॉर्मल टच केला, इतका आवाज आला. विचार करायचा, दाबून धरलं तर काय होईल? आपल्यापैकी तर कोणी थांबणार नाही. म्हणून लिकेज टाकी कधीच घरात घ्यायची नाही. हे झालं पहिलं लिकेज. आपल्या गॅस टाकीवर टाकी चेक करून घ्या. दुसरं लिकेज आपलं रेग्युलेटर आहे बघा, बरोबर आहे.
हं.
आता मला सांगा मॅडम, तुम्ही किती वर्षापासून घरामध्ये गॅस वापरताय?
जसं समजतंय तसं.
जसं समजता 25-30 वर्ष झाले घरात गॅस वापरताय. मॅडम, आतापर्यंत तुम्ही रेग्युलेटर किती वेळ चेंज केला घरात? फक्त रेग्युलेटर किती वेळ चेंज केला?
खराब झालं तरच करतो.
खराब झाला तर. आपलं एक वाईट सवय आहे बघा. काय वाईट सवय माहितीये का? जोपर्यंत घरातली कुठली वस्तू खराब होत नाही आपण तोपर्यंत तिच्याकडे लक्ष देत नाही.
नाही बघतच.
चप्पल आपण वर्षातून 2 ते 3 वेळा घेतो. का घेतो? आपल्याला बाहेर फिरायचं असतं म्हणून आपण चप्पल 2-3 वेळा घेतो, बरोबर आहे. पण ही जी वस्तू आहे आपल्या जीवनासंग खेळणारी वस्तू आहे. पण इतकी महाग आहे का ही? ही वस्तू इतकी महाग आहे का?
हो.
400-500 रुपयाची किंमत आहे याला.
नाही.
आपल्या जीवापेक्षा जास्त आहे का? बरं, याची लाईफ किती? 5 वर्ष. 5 वर्षाच्या आतमध्ये त्याला चेंज करायचं आहे. कुठे चेंज करायचं? तर तुमची एजन्सी आहे, एजन्सी मार्फत हा तुमचा चेंज झाला पाहिजे, बरोबर आहे. त्याच्या पुढचं लिकेज आहे बघा, आपला पाईप आहे असा. असा पाईप आहे का आपल्या घरात हिरव्या कलरचा?
हम्म.
हिरव्या कलरचा आहे का? आहे का?
आहे. आता
तपकिरी कलरचा आहे.
हा, आता आपल्या घरात पाईप कोणता आहे हेच आपल्याला माहिती नाही मॅडम.
तपकिरी.
हिरवा, तपकिरी.
म्हणजे तुम्हाला मला टॉयलेट करायचं असं म्हणू नका, पण माझं म्हणणं तुम्ही समजून घ्या.
हिरवा, तपकिरी. हो, हा हा, आलं.
माझं म्हणणं तुम्ही समजून घ्या, बरोबर आहे. आता हा जो पाईप होता ना, हा कंपल्सरी बंद झालेला पाईप आहे बघा. 18-20 वर्षापूर्वी हा पाईप होता आपल्या घरात.
पलीकडे वरच बघ.
वापरला तुम्ही?
हो.
सरांनी वापरला असेल, तुम्ही वापरला असेल, मॅडम तुम्ही वापरला. हा पाईप कंपल्सरी बंद केला बघा. आता आहे का कोणाकडे असा पाईप? हा का बंद केला माहितीये का?
नाही.
याला बारीक बारीक चिरा पडायच्या, याला उंदीर सुद्धा कुरतडतो, त्याच्यामुळे कंपल्सरी पाईप बंद झालाय. आता जो आपल्या घरामध्ये पाईप आहे, ऑरेंज कलरचा पाईप आहे बघा,
हो.
हा.
सूर्या कंपनीचा पाईप आहे. त्याला माहिती आहे आतल्यासाठी काय आलेलं आहे? तारेचं कोटिंग आले, बरोबर आहे की नाही? पण मला सांगा मॅडम, तो जर त्याला ताराचं कोटिंग जरी असलं, नाव जरी सुरक्षा असलं, अपघात बंद झालेत का हो?
हम्म.
नाही झाले.
आता गेल्या महिन्यामध्ये शेवगावमध्ये अपघात झाला, एक जण त्यातला गेला, एक जण त्यातला गेला. आता त्याचं लाईफ जरी 5 वर्ष असले ना मॅडम त्या पाईपची, त्याला आयुष्य असतं फक्त कमीत कमी 5 वर्षाचं. त्याच्या आधी पाईप खराब होतो. पाईप कसा खराब होतो माहितीये का? महिला काय करतात, दिवसभर स्वयंपाक करतात, साहजिक आहे त्यांची शेगडी स्वयंपाकाने खराब होतं, तेल सांडतं, मीठ सांडतं, काय ना काही सांडतं. मॅडम शेगडी खराब झाली, आपण काय करता?
धुवून काढतो.
कुणी सांगितलं का शेगडी धुवून काढा?
एजन्सीवाले कोणी सांगितलं का? पण आपल्याला सवय काय असते, चांगली सवय, शेगडी स्वच्छ करायची, निरमा वताचा साबण लावायचा, सगळ्या प्रकारची केली जाते.
स्वच्छ.
कारण का महिलाला काय वाटतं माहिती आहे का, माझी शेगडी, माझा किचन वट्टा स्वच्छ दिसावा, म्हणून सगळ्या प्रकारची क्रिया.
स्वच्छ पाहिजे.
पाणी सगळीकडे जातं, पाणी बर्नरमध्ये जातं, पाणी बटनात जातं, पाणी पाईपवर जातंय, वारंवार पाणी पाईपला लागतंय. आतमध्ये तारेचं कोटिंग आहे, तारेचा आणि पाण्याचा संपर्क आला काय होणार आहे मॅडम?
गंजणार.
गंज लागणार आहे. बरं, आपल्याला कळणार नाही का पाईप किती प्रमाणामध्ये गंजलाय आतून? का समजत नाही माहितीये का? वरून रबर कोटिंग असल्यामुळे आपल्याला समजून येत नाही. आणि महिलांना काय असतं माहितीये का, सातत्याने शेगडी स्वच्छ करता, इकडे तिकडे हलवता, कंटाळा तर काय करतात महिला, खाली बसून स्वयंपाक करतात.
स्वयंपाक.
समजा शेगडी सरपाच्या नादामध्ये जर पाईप खराब झालाय आणि सटकन निघून आला, काय होईल घरामध्ये? पाईप सटकन निघाला काय होईल घरामध्ये? चालूमध्ये 100% ऍक्सिडेंट होणार आहे. म्हणून जो पाईप आहे कमीत कमी 3 वर्षामध्ये चेंज करायचा, कमीत कमी 3 वर्षामध्ये. 250 रुपयाचा पाईप आहे, जीवापेक्षा जास्त आहे का सर? कमीत कमी 3 वर्षात चेंज करायचा. आता हे जरी अपघात जे कधीतरी घरामध्ये घडतातच आहे, घडतात आहे, बरोबर आहे. पण याच्यासाठी काही सुरक्षा आहे का सर आपल्याकडे? आपल्या घरामध्ये अपघात होऊ नये म्हणून काही सुरक्षा आहे का सर आपल्याकडे?
काहीच नाही.
काय?
सरकारने काही दिली का आपल्याला सुरक्षा? बघा, आमची कंपनी सूर्या कंपनी, सूर्या कंपनी काय केलं माहिती आहे, एक डिव्हाइस मार्केटमध्ये लॉन्च केलाय. विकणे आमचा उद्देश नाहीये, पण आमचं मशीन काय काम करतं दाखवणंच आमचं काम चालू आहे. बघा,
आमच्याकडे सूर्याचीच ते शेगडी आहे.
हा प्रत्येकाच्या घरात सर शेगडी त्याच आहेत आपल्या. मला जसं कळतं तसं माझ्या घरात सूर्याची शेगडी, जसं मला कळतं तसं. पण असं मशीन कुठे बघितलंय का तुम्ही? कोणाकडे आहे का?
आहे, घेतलेलं आहे.
चांगली गोष्ट आहे. बघा, असं जे मशीन आहे, मी तुम्हाला दोन उदाहरण देतो बघा.
ए, जा घेऊन त्याला.
वेट वेट येतो त्याच्यावरती ना.
जा जा जा.
हा हा, आता हे काय असतं माहितीये का, हॉस्पिटलमध्ये बघा ऑक्सिजन टाकायला मशीन असतंय, हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन टाकायला मशीन असतं.
गॅसचं वेट पण येतं त्याच्यावरती.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ज्या सीएनजी गाड्या आल्यात ना, 3 व्हीलर 4 व्हीलर, प्रत्येकाला मशीन लावलेलं आहे.
उद्या जा जा.
आणि आता आमचे डेमॉन्स्ट्रेशन प्रत्येक घरोघरी, प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक संस्थेमध्ये आमच्या चालू आहेत. मशीन काय काम करतं तुम्हाला दाखवायचं काम चालू आहे, बरोबर आहे. जसं तुम्ही घरामध्ये रेग्युलेटर बसवता, प्रत्येक जण घरामध्ये रेग्युलेटर बसवतो, फक्त काय करायची, ही रिंग वरती उचलायची. ही जी रिंग आहे ना, आपल्या रेग्युलेटरवर रिंग असते, ही फक्त रिंग वरती उचलायची आणि मशीन आपल्या टाकीवर बसवायचं. बसवल्यानंतर ही जी रिंग आहे ना साईडची काळी, याला काय करायचं, दोन अंगठ्याने खाली प्रेस करायचं, खटकन आवाज येतो, मशीन टाकीला लॉक होतं. आपल्याला सवय काय असते, आपण रेग्युलर टाकीवर बसवतो, ते बसल्याकडून आपण काय करतो, उचलून बघतो, बरोबर आहे की नाही?
उचलून बघतो.
तसं करायचं नाही, कारण 200 ग्रामचं रेग्युलेटर असतं, 30 किलोची टाकी असते सर. गणित जुळतंय का उचलायला?
हम्म.
जुळत नाही, टाकी 100% खाली गळून पडते. कुठलं रेग्युलर टाकीवर बसवलं, फक्त रिंग खाली प्रेस करायची, लॉक होतं, बरोबर आहे. आता मला सांगा, जर मी हे बटन जर ऑन केलं, बटन जर मी ऑन केलं तर सप्लाय काय होतो? Gas supply, gas supply sir चालू होतो ना.
चालू.
आता मी काय केलं, याचं बटन ऑन केलंय. बटन ऑन केलं म्हणजे काय व्हायला पाहिजे सर? आता गॅस सप्लाय चालू व्हायला पाहिजे.
चालू झालं.
मग अशी टाकी कशी चेक केली मी मॅडम? पाणी टाकलं, आपली टाकी लिकेज आहे.
पाणी टाक.
आता पाणी नाही टाकलं तर डायरेक्ट लायटर मारतोय, काय व्हायला पाहिजे सर? काय व्हायला पाहिजे? पेटायला पाहिजे ना, माझी टाकी लिकेज आहे, पेटायला पाहिजे ना, पेटतंय का?
हा.
बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर जो मगाचा प्रेशर बघा, मी पेनाने दाबला, जास्त होता. आता काय वाटतं सर?
फरक आहे का?
हं.
पहिला प्रेशर जास्त होता, हाय होता, बरोबर आहे.
जास्त होता.
तो मेंटेन केला, 160 वर आणला, तुमचे 4 बर्नर पेटतील एवढा त्यातून गॅस सप्लाय चालू राहतो. म्हणजे कमीत कमी महिन्याला 12% गॅसची बचत करतं, 100% बचत करतं, बरोबर आहे.
बचत.
आता याच्यावरती लागतो आपला घरचा रेग्युलेटर.
रेग्युलर त्याच्यावर
आता हे बसवलं, खाली प्रेस केलं, याचं बटन ऑन केलं सर.
सौर ऊर्जेचं आहे ना.
आता हे बटन ऑन केलं, आता काय व्हायला पाहिजे इथं?
आता चालू व्हायला पाहिजे.
चालू व्हायला पाहिजे, नियम आहे हा. पेटतंय का?
नाही.
बरोबर आहे, पेटणार नाही. का पेटणार? आपलं मशीन त्याच्यावर बसवलं म्हणून ते पेटणार नाही. हे पेटणार कधी? आता ही जी डायल दिसते तुम्हाला सर, गोल्डन डायल, याच्या आतमध्ये बघ काळ्या कलरचा काटा आहे, दिसतोय सर?
हं.
कुठे तो? कुठे मॅडम?
रेडवर आहे.
लालच्या खाली आहे, 0 लेवल आहे तो. जोपर्यंत मला दोनदा परमिशन देत नाही प्रेस करून, मी याला काय केलं, दोनदा प्रेस केलं. आता काटा कुठे आला?
ग्रीन वरती आला.
काटा कुठे आला? वरती आला, बरोबर आहे. हे टाकीचं आपल्याला इंटिमेशन देतं. इंटिमेशन म्हणजे काय माहितीये का?
सूचना.
तुमच्या टाकीमध्ये किती गॅस भरून आला, कधी संपणार हे तुमचं तुम्हाला कळणार आहे. आपली टाकी कधी संपल आपल्याला कळणार आहे का? हे तुम्हाला मशीन सांगतं तुमच्या घरात टाकी किती भरून आली, कधी संपलं तुमचं तुम्हाला कळणार आहे.
नाही.
आता गॅस काटा कुठे गेला? वरती गेलाय, म्हणजे माझी टाकी भरलेली आहे, बरोबर आहे. मी जसं जसं वापर करतो काळा काटा खाली खाली येतोय. लालच्या टॉपला टेकला तुमची टाकी 4-5 दिवसात संपणार तुमच्या स्वयंपाकानुसार, खाली टेकला तुमची टाकी संपली. आता आपला सप्लाय सुरू झाला, मी बटन ऑन केलं आणि याला लायटर मारलं, गॅस सप्लाय चालू झाला, बरोबर आहे. आता मला सांगा मॅडम, असा आपला घरात सप्लाय चालू आहे, गॅस चालू आहे सर, आपला जो घरचा पाईप आहे पाणी जाऊन जाऊन खराब झाला आपल्याला माहिती नाहीये. आणि महिलांना सवय काय असते, शेगडी इकडे तिकडे हलवतात, कंटाळा काय करतात, खालीवर बसून स्वयंपाक करतात.
इकडं उचलाय.
समजा शेगडी स्वयंपाकाच्या नादात इथे जर चालूमध्ये पाईप निघाला सर, काय होऊ शकतं घरामध्ये?
स्फोट.
चालूमध्ये पाईप निघाला काढू काय होऊ शकतं?
स्फोट.
गॅस पसरू शकतो ना.
पसरू शकतो. बरं, मी चालूमध्ये पाईप काढू शकतो का?
नाही.
मी तुम्हाला विचारून पाईप काढतोय, आपला घरचा पाईप तुम्हाला विचारून निघणार आहे का सर? सर आला निघतो, मॅडम आला निघतो, असं होणार आहे का? बघा मी कुठे हात ठेवला तर फक्त चालूमध्ये पाईप काढतोय सर. काय केलं आपण? चालूमध्ये पाईप काढलाय.
काढला.
आता काय व्हायला पाहिजे इथं?
पेटायला पाहिजे.
पेटायला पाहिजे. पेटतंय का?
पेटायला पाहिजे.
काटा कुठे होता, कुठे गेला? काटा कुठे गेला सर?
खाली.
खाली गेला.
खाली गेला. एका सेकंदात आपली पापणी हलायच्या आतमध्ये काटा खाली जातो.
खाली आला.
म्हणजे काय होतं, टाकी ब्लॉक होते आपली. टाकी ब्लॉक होणे जोक आहे का सर? आता आपलं मशीन पण शक्य आहे, आपलं रेग्युलर करणार आहे का असं?
नाही.
आपलं रेग्युलर असं करणार आहे का? आपलं रेग्युलर काय करणार माहिती आहे का? जसं आपल्या घरामध्ये पाईप निघतोय, हा फक्त 0 सेकंदाचा भडका आहे. हा किती सेकंदाचा?
हम्म.
0 सेकंद. तो पण माझ्या मशीनचा प्रेशर 160चा, 650चा प्रेशर दाखवायला आम्हाला परवानगी नाही, कारण याच्यापेक्षा 10 पटीने घरामध्ये भडका मोठा होतो आणि त्याच्यामुळे पूर्ण घराच्या घरं उद्ध्वस्त होत आहेत, बरोबर आहे. आता काय झालं, आता जोपर्यंत आपण हा पाईप इथे कनेक्ट करत नाही बरोबर आहे. आता काय होतं सांगते सर, काहींचा नोब पाठीमागे असतो बघा, शेगडीचा नोब काहींचा पाठीमागे असतो, काहींचा पुढे असतो. असं पाईप मागे गळून पडला, तुम्हाला माहिती नाहीये. शेगडी चालू करायला जाता पण शेगडी चालू होत नाहीये. इथे फक्त तुमचा काळा काटा खाली गेलाय. तुम्हाला माहिती आहे, मी जरा दोनदा प्रेस करते, माझा सप्लाय काय होतो? चालू होतो. आता मी याला दोनदा प्रेस करतोय, काटा वरती येतोय का मॅडम? येतोय का वरती? परत प्रेस करतोय, येतोय का वरती? का नाही येतोय बरं काटावरती?
सप्लाय नाही ना.
हा, कारण का माहितीये का? आपला सप्लाय चालू नाही, पाईप निघून पडला, त्याच्यामुळे मशीन सप्लाय चालू करणार नाही. बरोबर आहे. आता प्रेस करत होतो, गॅस बाहेर आला पाहिजे ना सर, येतोय का? मी जोपर्यंत घरामध्ये जाऊन सुरक्षित होत नाही, पाईप कनेक्ट करत नाही, तोपर्यंत आपला सप्लाय सुरू होणार नाही. आता मी सुरक्षित झालो, इथे मी दोनदा प्रेस केलं, काटा आला वरती?
चालू झाला आता.
झालं.
आता आपला सप्लाय सुरू झाला. आता मला सांगा मॅडम, आपला जो घरामध्ये पाईप असतो, आपल्या पाईपकडे कधी आपण लक्ष देतो का घरामध्ये?
कधीच नाही.
कधी देत नाही. पाईप बघा, इथे बारीक बारीक त्याला चिरा पडलेल्या असतात घरामध्ये. पाईप इथे सुद्धा चिरला जातो, ते तुमचं लक्ष नाहीये.
माझं उदाहरण सांगते सर. माझं मागून आहे पाईप, गॅसच्या मागून आहे त्याचं हे.
हा,
आणि त्या दिवशी असंच धुण्याच्या याच्यामध्ये कायम धुवायची सवय, ते गंजून ती तुकडा पडला मॅडम.
तुकडा पडला,
गॅसची नळी निघून पडली सर बाहेर.
तुकड बघ.
गॅस मी लावला इकडं, मशीन आहे माझ्याकडं घरी हे.
हम्म.
तर गॅस लावला तर गॅस पेटाना, म्हणून पाहिलं तर गॅसची नळी उघडी पडलेली मॅडम, म्हणजे तुटून पडलेली पूर्ण.
हम्म.
सप्लायच नाही त्याच्यात.
हा,
सप्लाय नाही.
संपल्या.
मग कदाचित ह्या मशीनमुळं वाचले मी त्यावेळेस.
हा, तू वाचल्या.
म्हणजे खूप मोठी घटना होती ती.
हा. हं.
आत्ताची 3 महिन्यापूर्वीची लेटेस्ट घटना आहे.
बघा आता काय होतं माहिती आहे का मॅडम, जिथं पाईप चिरतो आपलं लक्ष नसतं, पण हा जो पाईप आहे ना, तुमच्या डोळ्यासमोर याला कापतोय, बघा काय करतोय,
कापलं.
बघा ना काय करते. पाईप कापल्यानंतर काय केलं आपण? पाईप सर कापलाय, फक्त नॉर्मल मी कापलाय तो. सप्लाय काय झाला?
बंद.
बंद झाला.
सप्लाय बंद झाला. पेटतंय का इथं? इथं पेटत, इथं पेटणार आहे का? काटा कुठे होता, कुठे गेला?
खाली.
मशीनला कळलं तुमच्या घरचा पाईप लिकेज झालाय, आपली पापणी हलायच्या होता गॅस सप्लाय बंद होतोय.
खाली आला.
आता आपलं मशीन म्हणून शक्य आहे, आपलं रेग्युलर करणार आहे का असं?
नाही.
आता मॅडमच्या घरात जर मशीन नसती तर काय केलं असतं?
हा.
आपल्या मॅडमच्या घरात जर रेग्युलर असतं ना, फक्त मशीन जर नसती ना, काय केलं तर तुम्हाला मी दाखवून देतो. हे बघा, असा पाईप पेटला, इथे पाईप
बघ.
असा भडका झाला असता, झाला असता.
असा पेटला जातो.
झाला असता.
बरं मॅडम, असा पाईप पेटला, कोण थांबणार आहे का इथं? सर आपण थांबणार आहे का इथं आता?
रेग्युलेटर असल्यावर.
आणि नाही, त्याच्या अगोदर किती वेळचा जर गॅस जर स्प्रेड झालेला असला तर ती गोष्ट काय सोपी का?
हा,
अख्ख्या घरात गॅस पसरला असता तर ब्लास्ट झाला.
हा, ब्लास्ट.
ब्लास्ट झाला असता घर तुमचं. आता असं जर पाईप पेटलाय तर कोण कोण थांबणार आहे? कोण थांबणार आहे का सर? पण तुम्ही शेजारी पाजारी मदतीसाठी धावताय, कोण येणार आहे का मदतीला आपल्या? तर ज्याला त्याला आपापला जीव प्यारा असतो.
कोणीच नाही येणार.
मला कसं विझवणार आपण? पण आपल्या घरामध्ये जर मशीन असेल ना सर, असा जर पाईप पेटला ना, आपल्या हाताने भडका मोठा करायचा, पण घराच्या बाहेर पळायचं नाही.
नाही.
आता काय केलं आपण? पेटायला पाहिजे ना परत. काटा कुठे होता, कुठे गेला?
खाली गेला.
ऑटोमॅटिक त्यांनी सप्लाय बंद केला. मशीनला कळलं तुमच्या घरचा पाईप लिकेज झालाय, सप्लाय बंद झाला. बरं, ह्या घटना रोज होतात का घरामध्ये? पाईप निघणं, पाईप हे सर रोज होतं का घरामध्ये?
नाही.
बघा, ह्या कधी अचानक होणाऱ्या घटना आहेत, पण एक घटना बघा आपल्या घरामध्ये रोज घडते, रोज घडते, तुमच्या नकळत घडते.
बघा, कुठलीही महिला मुद्दामून करत नाही. काय करत असेल मॅडम, सांगताल का तुम्हाला? मॅडम, काय करत असेल घरामध्ये?
बर्नरमध्ये पाणी वगैरे.
हा, आता काय होतं माहितीये का, महिला सकाळी उठतात, दूध वगैरे ठेवायचं असतं, चहा वगैरे करायचा असतो. समजा तुम्ही दूध ठेवलंय गॅसवर, दूध तापेपर्यंत तिथं थांबता का मॅडम गॅस जवळ?
नाही, उतू जातो, उतू जातो.
बरोबर आहे ना? दूध उतरलं जातं, घरामध्ये गॅस विसतो.
नाही, हां.
कशा पद्धतीने विसतो?
दिसतो.
अशा पद्धतीने घरामध्ये गॅस विसतो.
हो.
सर, गॅस सप्लाय बंद होतो का फक्त फ्लेम विझली जाते? गॅस सप्लाय बंद होतो का फक्त फ्लेम?
फ्लेम बंद होते फक्त, गॅस सप्लाय.
फक्त फ्लेम विझली जाते. गॅस सप्लाय काय असतो?
गॅस चालू असतो.
गॅस चालूच असतो, गॅस चालूच असतो.
चालू असतो. आपल्याला कधी कळतं घरामध्ये गॅस विजलाय?
वासा.
वास आल्यावर.
वास आला, वास आला काय करतं महिला गडबडीत येते तिथं खटाखट खटाखट लायटर मारतात.
वास आला.
जेवढा गॅस पसरला तेवढा 100% भडका होतो, हात वगैरे भरण्याची शक्यता असते.
भडका होणार.
हम्म.
बरं, ते तुम्ही लगेच लायटर मारतात, कमीत कमी तेवढा भडका करतो, तेवढा कमीत कमी करतो.
हो.
पण त्याचं तुमचं लक्ष नाहीये. दारावर कोणतरी आले, तुमचा टीव्ही चालू आहे, तुमचा मोबाईल चालू आहे, अर्धा पाऊण तास झाला घरामध्ये गॅस क्रिएट झाला, जसं मॅडमनी सांगितलं. काय होईल सर घरामध्ये गॅस पसरल्यावर? आणि आपल्या किचनमध्ये देवघर असतं, तिथे आपला दिवा 24 तास चालू असतो.
हां, सगळी
छोटीशी स्पार्किंग जरी भेटली ना याला घरामध्ये, तरी घरामध्ये कार्यक्रम करणार आहे. बरोबर आहे की सर?
घेतो.
आता मला सांगा मॅडम किंवा सर, दोघांनी मला उत्तर द्या. आपलं जर मशीन बसवलं घरामध्ये, आपल्या मशीनमुळे काय काय फायदा झाला घरामध्ये, काय सांगता येईल का तुम्हाला?
हं.
फायदा काय केला आपल्या मशीननी बसवल्यानंतर, काय फायदा झाला आपला?
म्हणजे
हे सगळे धोकेटा.
दुर्घटना टळती ना.
जरी रेग्युलेटरचं बटन जरी ऑन असलं तरी सुद्धा त्या मशीनमुळं धोका होणारच नाही.
हा, टळला जातो. एवढं तर कळलं आपल्याला.
दुर्घटना टळती ना.
बरं, तुम्हाला कमीत कमी 50% कळलंय, वरचं 50% मी तुम्हाला सांगतो. आपलं जर मशीन तुम्ही टाकीवर बसवलं ना, तुमची टाकी लिकेज जरी असेल, लिकेज पूर्णपणे बंद करतं, वाया जाणारा गॅस अडवतं.
तरी सुद्धा
तुमचं रेग्युलेटर जरी खराब असेल ना, रेग्युलेटर सर, आपलं मशीन सांगतं तुमचं रेग्युलेटर खराब झालंय, आपलं मशीन सांगतं.
सर, मला एक विचारायचं, समजा बंद झालाय, दूध दूध पडलं बर्नरवर, गॅस बंद झाला, तर समजा हे मशीन आहे लावलेलं आपण, पण सप्लाय चालूच राहतो का?
बरं, त्याचं उत्तर तुम्हाला 2 मिनिटात देतो मी. बरोबर आहे.
हं.
बरं, आपलं रेग्युलर मशीन आपल्याला सांगतं तुमच्या घरामध्ये रेग्युलेटर खराब झाले, तुमचं पाईप जरी निघलं ना, ऑटोमॅटिक सप्लाय बंद होतोय. तुमचा पाईप जरी चिरला, ऑटोमॅटिक सप्लाय बंद होतोय. पण अशा वेळेला सप्लाय बंद होतो का? गॅस विजल्यामुळे गॅस सप्लाय बंद होतो का?
नाही ना.
नसन होत.
चालूच राहणार.
चालूच राहतो. काटा कुठे आता?
खालीच होत नाही, वरतीच आहे.
काटा कुठे आहे? वरती आहे. म्हणजे आपला गॅस सप्लाय मॅडम फक्त चेक करता का हात लावून उलटा गॅस सप्लाय चालू आहे का बंद, तुम्हाला कळत. 2 मिनिटं या इकडं,
उलटा हात लावायचा.
उलटा हात लावा, लागतंय ना, गॅस सप्लाय चालू आहे.
चालू आहे. हा, बरोबर चालू.
बरोबर आहे. आता मला सांगा मॅडम, इथून बाहेर पडणारा गॅस आपल्या घरच्या लाईट, फॅन, फ्रीज समयपर्यंत पोहोचला, काय करल? काय करल सर? तिथपर्यंत गेला आपला गॅस तर 100% घरात अपघात घडणार आहे.
हम्म.
पण माझ्याकडे इतका वेळ नाही की त्याला तिथपर्यंत जाऊ द्यायचं आहे, आपल्या रोडपर्यंत जाऊ द्यायचं, मला तिथपर्यंत वेळ नाहीये.
पेट्रोल जायचं.
माझ्या आसपास तर गॅस पसरतो की नाही?
हम्म.
तुमच्यापर्यंत येत नसेल पण माझ्यापर्यंत पसरतो की नाही? वास येतो का तुम्हाला?
हा.
वास येतोय ना? बरं मला सांगा, माझ्या आसपासचा गॅस बसतो 100% पेटायला पाहिजे सर?
हम्म.
पेटलं पाहिजे ना गॅस?
हम्म,
पेटतोय
पेटलं पाहिजे.
हम्म, हम्म.
का?
नाही ते.
तुम्ही दिवसभर लायटर लावून ठेवा, मेणबत्ती लावून ठेवा, समय लावून ठेवा, तुमची समय विजल, मेणबत्ती विजल, पण हा इथं पेटणार नाही. हा पेटेल पुन्हा कधी माहितीये का? जोपर्यंत तुम्ही स्वतःहून तुमचं माचीस, तुमचं लायटर बर्नाचं 1 इंच जवळ मारत ना, 1 इंच जवळ, तोपर्यंत हा पेटणार नाही. बरं मॅडम, पेटलं तर किती पेटायला पाहिजे आता?
किती?
एवढा भडका तरी कमीत कमी व्हायला पाहिजे 100%.
मग हो, काहीच नाही.
बघा किती जवळ गेला पेटतोय, किती पेटला मॅडम?
हम्म.
जवळ गेल्यावरच.
हा, पेटलं.
माझे बोट तरी भाजले का सर?
हा, शेकलं.
माझे बोट तरी भाजले का? बरं मला सांगा सर, असं जर मशीन प्रत्येकाच्या घरामध्ये असेल, एखादी महिला पूर्ण जळणं सोडा तर तिचे बोट तरी भाजतील का?
नाही.
का नको सर असं मशीन प्रत्येकाच्या घरामध्ये? बघा अशा वेळेला आपल्या मशीनने काय सुरक्षा केली माहिती आहे का सर? ज्यावेळेस गॅस आपल्या चालूमध्ये विसतो, ज्यावेळेस चालूमध्ये विसतो, आपलं मशीन काय करतं माहिती आहे का?
हम्म.
80% गॅस लॉक करून ठेवतं, रिड्यूस करून ठेवतं, दाबून धरतं खाली.
हा,
फक्त 20% सप्लाय आता चालू होता आणि जो 20% जो सप्लाय
म्हणजे आपोआप बंद होतं का ते?
आपोआप आपोआप.
हा ऑटोमॅटिक सप्लाय बंद होतो आणि फक्त जो 20% जो सप्लाय चालू होता तो पेटाच्या लायकीचाच ठेवत नाही, त्याच्यामुळे तो इथल्या इथं पेटत नाही.
आपोआप बंद.
मशीन कसं बसवायचं कसं वापरायचं तुम्हाला मी सांगतो. ज्या दिवशी तुमची टाकी संपल, काळा काटा ऑटोमॅटिक खाली जाणार, फक्त मशीनचं बटन बंद करायचं आणि आहे असं सेट एकत्र काढायचं, वेगळं काढायचं नाही, परत नाही काय नाही.
हा,
परत तुम्ही नवीन टाकी आणताय, सेम परत ती रिंग वरती उचला, मशीन टाकीवर बसवा, रिंग खाली प्रेस करा, बटन ऑन करा आणि याला दोनदा पुश करा. दोनदा पुश कधी करायचं?
ते पुश केल्याशिवाय सुद्धा चालू होत नाही.
महिन्यातून एकदा.
पुश करूनच ठेवायचं
हा, महिन्यातून एकदा.
नाही नाही, नवीन जर टाकी लावली ना ते पुश करावंच लागतं.
ते.
ते पुश केल्याशिवाय गॅसवरती येत
हम्म.
गॅस सप्लाय चालू होत नाही.
नाही.
ते कधी करायचं?
सप्लाय होत नाही, त्याशिवाय सप्लाय होत नाही.
महिन्यातून एकदा. हा, त्याच्याशिवाय सप्लाय चालू होत नाही. आता आपला सप्लाय इथं चालू होतो, दोनदा प्रेस केल्यानंतर आपला सप्लाय सुरू होतो, बरोबर आहे की नाही? आता मशीनची तुम्हाला माहिती देतो. मशीन बनवलं सूर्या गॅस कंपनीने. आपला सूर्या गॅस कंपनी माहिती आहे प्रत्येकाच्या घरामध्ये गॅसच्या शेगड्या. आपलं मशीन ISO 9001 company आपली. आपल्या मशीनला पेटंट केलेलं आहे. पेटंट तुम्हाला माहिती आहे सर कशाला म्हटलं जातं? एखाद्या वस्तूचं पेटंट घेणं म्हणजे सोपं नसतं, माहिती आहे ना?
हम्म.
करोड रुपयाचा खर्च असतो, त्याशिवाय पेटंट भेटत नाही, बरोबर आहे? आपल्या मशीनला 30 वर्षाची लाईफ आहे. मी आता जे काही करून दाखवलं ना आता शाळेमध्ये, आपल्या आपल्या घरामध्ये 30 वर्षामध्ये कधी पण घडो, आपलं घर, आपलं परिवार मशीन सुरक्षा करण्याचं काम करतं. पहिले 5 वर्षाला मशीनला रिप्लेसमेंट गॅरंटी आहे. रिप्लेसमेंट गॅरंटी म्हणजे सर मशीनला मशीन तुम्हाला दिलं जातं. इन केस काय मशीनला काही प्रॉब्लेम आला, मशीनला मशीन तुम्हाला दिलं जातं, बरोबर आहे? मशीन पासून जर काही अपघात झालाच अपघात, याच्यावर कंपनी 2 कोटीचा इन्शुरन्स दिलेला आपल्याला. 2 कोटीचा इन्शुरन्स का दिला माहिती का आपल्याला? की कंपनी शुअर आहे आपलं मशीन जर तुमच्या टाकीला असेल आणि कुठल्या प्रकारचा अपघात होऊ देणार नाही म्हणून एवढा मोठा इन्शुरन्स तुम्हाला दिलेला आहे. ज्यावेळेस मशीन कंपल्सरी होणार आहे, मार्केटमध्ये येणारच आहे, त्यावेळेस तुम्हाला मशीन घ्यावं लागेल 4999 म्हणजे 5000 रुपयाला. परवडणार आहे का आपल्याला घ्यायला?
हम्म.
का नाही परवडणार मॅडम? एखादं मशीन आपलं जर घर सुरक्षा करते, पैसे घालायला काय अडचण आहे का आपल्याला?
हरकत नाही.
आपण बाजारात जरी गेलो 400-500 रुपये कधी खर्च आपल्याला कळतं का आपल्याला? बरोबर.
हो.
पण आता आमचा सर्वे चालू आहे, आमचं माहिती देण्याचं काम चालू आहे. या माहिती अंतर्गत तुम्ही जर मशीन घेतलं, तुम्हाला कंपनी डायरेक्ट 50% सबसिडी देते. मशीन बसतं तुम्हाला 2499 रुपयाला. त्यासोबत कंपनी काय तुम्हाला गिफ्ट दिलेत बघा. काहींच्या घरामध्ये पाईप खराब असतो, कंपनी तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला सूर्या कंपनीचा पाईप दिला जातो. आणि दुसरं एक गिफ्ट आहे बघा, आपलं लायटर आहे. आपलं घरचं लायटर पाण्यात पडलं चालतं का मॅडम?
लाईट नाही.
नाही चालत, आपलं खराब होतं. हे लायटर तुम्ही 24 तास पाण्यामध्ये ठेवा, शेगडी पेट्रोल काही पेटणार. हे वॉटरप्रूफ लायटर आहे. हे लायटर मार्केटमध्ये विकत मिळत नाही. आपल्या कंपनीचे तीन प्रकारचे डिव्हाइस आहेत बघा. आता हे जे घरगुती डिव्हाइस आहे ना, याची किंमत आहे 2499, इथं 2499. ज्याच्या घरामध्ये गॅस गिझर असेल ना, गॅस गिझर सगळ्यात खतरनाक, कारण बाथरूम मधून बाहेर पडला सुद्धा चान्स
हो.
नस.
मिळत नाही. बैठे बैठे तिकडंच कार्यक्रम होतो. ज्याच्या घरात गॅस येतो त्यांनी 100% बसून घ्यायचं. त्याची किंमत आहे 2600 रुपये. आणि एक तिसरं येतं कमर्शियल, जे हॉटेलमध्ये मोठमोठ्या शेगड्या वापरतात ना, त्याच्यासाठी आपलं तिसरं, त्याची किंमत आहे 3500 रुपये.
हो.
असे तीन दिवस आपली कंपनी बनवते. आवडला असेल आज आपला घरी परिवार सुरक्षित करून घ्या. काही प्रश्न असेल तर प्रश्न विचारून घ्या. जसं मॅडमने केलं, घर सुरक्षित केलंय.